भाऊ, विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीचे 20 आमदार फोडले आणि यासाठी देवेंद्र फडणवीस यांची सीबीआय चौकशी करण्याची मागणी संजय राऊत यांनी केली.
बघा, असं आहे की माझं या माध्यमातून संजय राऊतांवरच आरोप आहे की त्यांनी अनेक उबाठाचे आमदार फोडून जयंत पाटील होते, जे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे समर्थित उमेदवार होते, त्यांच्याकडे भरती केलेले आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की उद्धव ठाकरे साहेबांना या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी संजय राऊतांची चौकशी केली पाहिजे. आणि जर आता त्यांनी संजय राऊतांवर परत विश्वास ठेवून त्यांची चौकशी केली नाही तर पुढे परत उबाठामध्ये परत फूट पडणार, हे मी त्यांना सचेत करतो.
हो, तुमचा हा आरोप यासाठी महत्वाचा आहे कारण तुम्ही या निवडणुकीत स्वतः उमेदवार होते, तुम्ही सगळं पाहिलं, नेमकं काय झालं आणि या सगळ्या म्हणजे आमदार फुटण्यामागे संजय राऊतांचा खरंच काय हात?
निश्चितच जे उबाठाचे जे आमदार फुटले त्याच्यात मोठं योगदान हे संजय राऊतांचं आहे आणि मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीमध्ये आणि महाविकास आघाडीचे इतर घटक पक्षांमध्ये संजय राऊतांबद्दल आणि त्या त्या पक्षाच्या नेतृत्वांबद्दल फार मोठी नाराजी आहे आणि ती नाराजी व्यक्त करण्याकरताच अनेक आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं.
हो, ही नाराजी विधानसभेच्या निवडणुकीत दिसेल का? कारण असं देखील म्हटलं जातं की जे आमदार फुटले त्यांना महायुती विधानसभेत उमेदवारी देणार.
नाही बघा, ते असं काही आता हे नाही, ते मला वाटतं ते त्या त्या पक्षाचा विषय आहे, त्या पक्षात ते लोक काय करतील आणि कोणाला तिकीट देतील ह्याच्यावर मी माझं बोलणं योग्य होणार नाही. पण या मोठ्या प्रमाणात एक खदखद या महाविकास आघाडीच्या सर्व आमदारांमध्ये आहे आणि ती खदखद कुठेतरी या विधान परिषद निवडणुकीत बाहेर आलेली आहे. आणि आता ही विधान परिषद निवडणूक ही ट्रेलर होतं, पिक्चर तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळणार.
भाऊ, जितेश अंतापूरकर यांनी जे आहे यांची भेट सुद्धा घेतली अशोक चव्हाणांची, कुठेतरी ते त्यांच्या माध्यमातून भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सुद्धा आहे.
बघा, असं आहे, राजकीय क्षेत्रामध्ये कुणीही कोणाची कोणत्याही पक्षाच्या नेत्याची भेट घेऊ शकतात, असं कोणतंही बंदिश कोणाला नसतं. आणि निश्चितच त्यांनी त्यांच्या कोणत्या वैयक्तिक विषयांसाठी किंवा त्यांच्या क्षेत्रामध्ये विकास झाला पाहिजे किंवा विकास निधी मिळाला पाहिजे या संदर्भात अशोक चव्हाण साहेबांना भेटले असतील. त्या संदर्भात राजकीय कोणतंही चित्र असणार असं मला वाटत नाही, पण असला तरी त्याच्यात काही गैर नाही.
काँग्रेस खरंच आमदारांवर कारवाई करते आहे का असं वाटते का? कारण 19 पर्यंत कारवाई होईल, 19च्या पूर्वी कारवाई होईल असं बोलत होते, पण अजून कारवाईचं काही झालेलं दिसून येत नाही.
बघा, जर काँग्रेस आणि महाविकास आघाडी जर कारवाई करायला गेली तर जे थोडे बहुत जे आमदार त्यांच्याकडे शिल्लक राहिले आहेत तेही राहतील नाही असं मला असं वाटतं. आणि त्यांना भीती असणार की ते कारवाई केली तर इतरही लोक पक्ष सोडून चालले जातील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.